मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 10 सप्टेंबर 2024चा एक नवीन शासन निर्णय आपल्या समोर आहे आणि आपण वाचू शकता, सन 2022च्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबत. तर मित्रांनो, आपण कंसात सुद्धा वाचलं पाहिजे की या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील, म्हणजे जे शेतकरी सन 2022 मध्ये अतिवृष्टीच्या निकषामुळे अपात्र ठरलेले होते तर अशाच शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. तर आता आपण शासन निर्णय तो डिटेलमध्ये वाचूया. बघा, सन 2022च्या पावसाळी हंगामातील सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या बाहेरील झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसंदर्भात दिनांक 20/6/2023च्या शासन निर्णयान्वये खाली नमूद केलेल्या 4 जिल्ह्यांस एकूण 48,094.60 लक्ष इतक्या निधी वितरणास मंजुरी दिली होती. तदनंतर अंतर्गत पुनर्वितरणाने 55,555.34 लक्ष इतका निधी DBT प्रणालीवर वितरित केला होता. या व्यतिरिक्त जिल्हाधिकारी अहमदनगर, परभणी, अमरावती व वाशिम या 4 जिल्ह्यांना आणखी 6,116.74 म्हणजे 61,16,74,000 इतका निधी जो आहे तो आता वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी टेबल सुद्धा बघू शकता या 4 जिल्ह्यांना आतापर्यंत मिळालेला निधी. तर मित्रांनो, आताची मदत जी आहे ही फक्त या 4 जिल्ह्यांना लागू असेल आणि यासाठी पात्रता हीच आहे की जे शेतकरी सन 2022च्या पावसाळी हंगामात अपात्र ठरलेले होते तर त्या शेतकऱ्यांना म्हणजे या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता ही मदत जी आहे ती मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आधी मदत मिळाली आहे त्या शेतकऱ्यांना परत मदत मिळणार नाही आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत ही मदत जी आहे ती मिळणार आहे आणि ही मदत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT अंतर्गत मिळणार आहे. तर आता फक्त आपल्याकडे शासन निर्णय उपलब्ध आहे. आता ही मदत किती मिळणार आणि केव्हापर्यंत मिळणार याच्याबद्दल अजून काही अपडेट नाही. तर मित्रांनो, हे एक छोटंसं अपडेट होतं. यामध्ये आपण बघितलं आहे की सन 2022 मध्ये जे शेतकरी अपात्र ठरलेले होते या अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील जे शेतकरी आहेत त्यांना आता ही मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.